की आजपर्यंत निवडणुकीत पैसे वाटले जात होते, ईव्हीएमचे घोटाळे होत होते, पूर्वीच्या काळात मतपेट्या होत्या तेव्हा मतपेट्या लुटल्या जात होत्या, दारूच्या बाटल्या वाटल्या जात होत्या, रेशन वाटलं जात होतं, पण हे सगळं अनधिकृत होतं. गेल्या काही निवडणुकांमध्ये निवडणूक आयोगाच्या निगराणीखाली अधि अधिकृतपणे ही लाचखोरी होते आहे. यापुढे तुम्ही एक लक्षात ठेवा, नितीश कुमारांना जेवढं मोठं यश मिळालेलं आहे त्यामध्ये या लाचखोरीचा, निवडणूक आयोगाने संमती दिलेल्या अधिकृत लाचखोरीचा मोठा भाग आहे. त्यामुळे पैसा फेको चुनाव जीतो हे आता यापुढे एक ब्रीदवाक्यच ठरणार आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. जो कोणी पैसा फेकेल, जास्तीत जास्त पैसा, तो पक्ष जिंकू शकतो. हे महाराष्ट्रातही दिसलं. महाराष्ट्रातही लाडकी बहीण योजना आली, मध्य प्रदेशातही लाडली बहीण योजना आली, इतर ठिकाणीही अशा प्रकारे कल्याणकारी योजना मतदारांवर उधळल्या गेल्या. आणि आता तर बिहारमध्ये हे सिद्धच झालंय की तुम्ही मतदारांना पैसे द्या, तुम्ही मतदारांना लाच द्या, निवडणूक आयोग कोणताही आक्षेप घेत घेणार नाही. त्यामुळे भारतातली ही जी निवडणूक आहे ती आता निपक्षपाती वगैरे राहिलेली नाहीये. सत्ताधाऱ्यांचं, आता जे सत्तेत आहेत मोदी सरकार, त्यांचं आणि निवडणूक आयोगाचं संगनमत आहे. निवडणूक आयोग हा मोदी सरकारला आणि त्यांच्या मित्र पक्षांना पक्षपाती आहे. तो आक्षेप नोंदवणार नोंदवणार नाही, तो ऑब्जेक्शन घेणार नाही, तो तुम्हाला लाचखोरी करायला देईल. तेव्हा निवडणुकीतल्या अधिकृत लाचखोरीचा हा विजय आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.